गडचिरोली चिमूर लोकसभेच्या मतदानाची मतमोजणी आज जिल्हा कृषी महाविद्यालय या ठिकाणी होत आहे. या या ठिकाणी नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्हा असल्यामुळे कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. जवळपास जिल्हा पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांचे आठशे कर्मचारी तैनात असून कुठलेही प्रतिनिधी येण्यासाठी तीनदा त्यांना चेक करून पाठवण्यात येत आहे. याशिवाय या ठिकाणी विविध पोलीस विभागाचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे. याशिवाय आपण बघू शकता की आपण या प्रांगणात आल्यानंतर आपण या गेटपासून इकडे जर बघितलं तर संपूर्ण पोलिसांनी कडेकोट पहारा देत आहेत. आणि याशिवाय आपण जर बघत असाल तर गडचिरोलीमध्ये जी यावेळी होणारी निवडणूक आहे अत्यंत चुरशीची म्हणायला हरकत नाही, कारण यावेळी दहा मत नवे उमेदवार जरी असले उभे, यामध्ये महत्त्वाचे दोघांमध्येच लढत होणार आहे. काँग्रेस वर काँग्रेस तसे महायुती तसेच महाविकास आघाडीची चुरस यामध्ये पाहायला मिळणार मिळणार आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे या प्रांगणा प्रांगणात जो काही कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, हा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी प्रत्येक मतदारांची चाहूल कशी असेल याकडे लक्ष वेधलं आहे. ओमप्रकाश चुनारकर, Jai Maharashtra News, Gadchiroli.